तीन नोव्हेंबर रात्रीच्या जेवणानंतर लगेच झोपू नये, शतपावली करावीत, हा व्हिडिओ बनवतोय. शतपावली का करावीत, कशी करावीत, त्याचा फायदा काय, नाही केलं तर काय, केलं तर काय, ह्याची माहिती सांगणार आहे. व्हिडिओ चालू करतो. दहा मिनिटाचं टायमिंग सगळं आपलं टायमर लावून असतंय. टायमिंग लावलेलं आहे दहा मिनिटाचं, <clears throat> चालू केलेलं आहे चालायला. जेवण झालं की नवीन माणसांसाठी रिपीट सांगावं लागतं, कारण पहिल्यांदा त्यांच्यापाशी व्हिडिओ होतो आणि लगेच कोणतरी मग काहीतरी वाटतं त्यांना जेवल्यावर चालायचं नाही, व्यायाम करायचं नाही. त्या संकल्पना बऱ्याच, त्यांचा पण दोष नाही, कुणाच तरी ऐकलेलं असतंय काहीतरी. यूट्यूब गुरु भरपूर असतात. मी मला म्हणत नाही, मला यूट्यूब गुरु म्हणा, फेसबुक गुरु म्हणा, सोशल मीडिया गुरु, मला जे वाटतं ते मी सांगतोय. ज्यांना फायदा होईल त्यांनी करा, नसेल त्यांनी सोडून द्या, दुसरीकडे शिफ्ट व्हा. म्हणजे आपलं क्लिअर आहे. मग कशाला वेळ तुमचा पण जातोय, माझा पण जातोय. मला जे माहिती आहे ते मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. सगळ्यात महत्त्वाचं काय, सगळं शास्त्रोक्त पद्धतीने आपण काय सांगत बसत नाही. जेवण झालं की आपण लगेच बसतो, मोबाईल तर बघत बसतो किंवा टी व्ही तर बघत बसतो किंवा सरळ झोपून टाकतो रात्रीच्या जेवणानंतर खास करून. तर ते खाल्लेलं पचायच्या अगोदरच फॅटमध्ये जातं, कारण रात्रभर आपण झोपणार आहे ना, रात्रभर आपण झोपणार आहे, त्याला हालचाल काहीच नाही. त्याच्यामुळं शतपावली करायची. शतपावली करताना संपूर्ण कुटुंबासोबत करा, इतका फायदा होईल की कुटुंब एकत्रित राहील. कुटुंबाला पण वाटेल की अरे आपण एकामेकाला वेळ द्यायला लागलो. पूर्वी माणसं माहीत आहे तुम्हाला एकत्र बसायची, त्यावेळेस मोबाईल नव्हते, सगळं कुटुंब एकत्र जेवायला बसायचं. म्हणजे ते दिवस जुनं आठवलं तर किती भारी वाटतं बघा. आत्ताच्या पिढीला, म्हणजे आत्ता माझ्या पण म्हणतोय मुलांना मुलीला, त्यांना पण माहीत नाही की प कसं सांगणार त्यांना आत्ता एवढं. मग त्यांच्या पुढच्या पिढीला काय होईल, निदान हे ह्या शतपावलानं तरी एकत्र आणूया. शतपावलेचा म्हणजे करताना जरी एकत्र आलात तरी फरक पडेल. त्यांच्याकडे एकामेकाकडे बघा, आपण चला संपूर्ण कुटुंबाचं आरोग्य आपण सुधरूया. ह्या ह्या करा. माझे व्ह्यूज वाढावेत किंवा मला लाईक मिळावं, मला फॉलो करावं, हे डोक्यातनं काढा, मला नको आहे. म्हणजे आमच्या ताईने एका कमेंट केली होती, ताईंचा मी ते आदर करतो, त्यांचा दोष नाही की माझ्याकडून चुकून कमेंटला उत्तर दिले जात नाहीत. मी त्यांना सांगितलं की मी पहाटे चार वाजता उठतो, पाच वाजता मला ह्या जिममध्ये यावं लागतं, पाचला जिममध्ये आल्यानंतर मला व्हिडिओ बनवावा लागतो. काय सर, आपण जो दहा मिनिटाचा व्हिडिओ टाकतो ना, तो व्हिडिओ बनवावा लागतो सकाळचा. तो व्हिडिओ बनवून झाल्यानंतर तो अपलोड करावा लागतो. इंटरनेटला स्पीड कमी असते, त्याच्यामुळे वायफाय आहे, मग ते अपलोड होईपर्यंत वाट बघावी लागते. ह्या बऱ्याच प्रोसेस, आणि त्यातून आलेल्या सभासदांना पण वेळ दिला पाहिजे. कारण जर सोशल मीडियावर नुसतं बसून नाही चालणार, ते फी भरतात, ते तर म्हणजे येणारा प्रत्येक सभासद हा आमच्यासाठी दैवत आहे, दैवतच आहे म्हणतो, कारण त्यांची सेवा प्रत्यक्षात करायला मिळते आणि तुमची पण आम्हाला प्रत्यक्षात सेवा करायला मिळते किमान सोशल मीडियाच्या माध्यमातून.
तर त्या त्यांचं मत होतं की मग ह्यांच्या व्हिडिओला लाईक आणि कमेंट कशाला द्या, उत्तर देत नसतील तर. आपल्याला काय व्ह्यूज आणि हे सोशल मीडिया म्हणजे पैसे मिळवण्याच्या हेतून आपण कधी तिकडे बघितलंच नाही. आता त्यातून मला कळालं की प्रत्येक सोशल मीडियाच्या कमेंटला कसली पण कमेंट असू द्या, उत्तर दिलं की त्यात काहीतरी बाबांनो पैसे पण मिळतात वाटतं, चॅलेंज असतं. हे आपल्याला नको आहे, कारण एवढा वेळच नाही. म्हणजे खरं सांगायचं ते आपल्याला एका डोक्यात आहे की सर्वसामान्य मराठी बांधवांच्यापर्यंत आरोग्य कसं असतं, लय मोठं रिस्क नसते की वजन वाढलंय म्हणून लय मोठं टेन्शन घ्यायचं नाही, निगेटिव्हिटीत जायचं नाही, पोट सुटलंय म्हणून लय डोक्याला हात लावण्यापेक्षा पोटाला हात लावा, त्याला हात कसं घालवायचं हे बघूया, डोक्याला हात लावून पोट आत जाईल का नाही ह्याच्यावर काय करायचं बघूया, ह्याच्यावरती काम करतोय. पण भारी वाटतं लोकांच्या कमेंट आल्या, खास करून शेतकरी लोकांच्या तर इतक्या भारी म्हणजे फोन येतात. मी फोन आल्यानंतर मी म्हणत नाही शंभर टक्के कॉल रिसिव्ह केले जातात, नव्वद ते पंच्याण्णव टक्के कॉल मात्र रिसिव्ह केले जातात बरं का, आत्तापर्यंत आलेत. म्हणून सगळ्यांना लगेच करत बसू नका हां, कारण बोलून बोलून कसा दुखतोय. सगळ्यांनी पॉझिटिव्ह राहावा. मी काय लय मोठा कोण हे नाही काय नाही, मी फक्त तुम्हाला सांगतोय असं असं करा. फक्त मी का सांगतोय की ह्याचा साईड इफेक्ट काय नाही. मी तुम्हाला कुठलं औषध दिलं का, मी तुमच्याकडून कुठले पैसे घेतलेत का, मी तुमच्याकडून काय असं पैसे द्या मी तुम्हाला डबल पैसे करतो, चारपट करून देतो, तुम्ही मला पैसे द्या तुमचं पोट जादूनं कमी करतो असं काय म्हणलो का, तुम्ही मला पैसे द्या तुमचं वजन कमी करून देतो असं म्हणलो का, काहीच नाही. मग का टेन्शन घेताय? कमेंट करण्यापेक्षा तुम्हाला नाही आवडतं तुमच्या कुटुंबाला द्यायचं, असं करायचं. पण त्या ताईंचा मी आदर करतो, त्यांच्यामुळं मला लोक म्हणजे त्यांच्या एका शंकेमुळं इतर लोकांच्यात पण प्रश्न म्हणजे निर्माण होतात, त्याच्याबद्दल ते सोल्युशन होतं. म्हणजे मी कुठलीही कमेंट निगेटिव्हपणे घेत नाही, पण ते का मांडतो की बाकीच्या लोकांच्या मनात पण शंका असतात, त्या जातात. कुठल्याही व्यक्तींनी कितीही घाण कमेंट केली तरी त्यांचं माझं वैरत्व नाही. मला फक्त त्या विचारांशी निगेटिव्हिटी काढायची असते, त्या विचारांची, त्या व्यक्तीचे अक्षरशः त्यांची आणि माझी कुठली दुश्मनी नाही किंवा काय नाही, किंवा मी त्यांना डोक्यात घेत नाही, त्यांच्या विचारांना फक्त बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे बिनधास्त राहावा, तुमचं माझं वैर नाही. तुमच्यात तुम्ही मला जरी पाठापाटला काय शिव्या जरी दिल्या तरी व्यायाम करा. माझं म्हणणं काय तरी तुम्ही व्यायाम करा, भले शिव्या देत देत का होणार पण व्यायाम करा, तुमचं नुकसान काय होणार नाही. फक्त शिव्या ओपन देत बसू नका, कारण त्याचा फरक मला पडत नाही. आपल्या घरातले संस्कार तिथं मांडले जातात, हा दोष आहे. त्यामुळं असं काय नाही, मनात मग दात ओठ खाऊन शिव्या द्या पण चाला, पण व्यायाम करा. व्यायामाला कारणं सांगायची नाहीत, जीवन एकदाच आहे. तुम्ही व्यायाम केल्यानंतर मरणारच नाही किंवा अमरण राहणार असं मी कुठेही लिहून दिलंय का, असं कुठं म्हणतोय का? नाही. आहे ते जीवन आहे त्या वयात चांगलं जगूया. प्रत्येक व्यक्ती जसं वय वाढेल त्या त्या वयानुसार त्यांचा हार्मोन्समध्ये बदल होणार आहेत, जसं जसं पुढं पुढं जाईल, जसं की लहान बी पेरल्यानंतर जसं लहान लहान रोप येतं, त्याचं हळूहळू पानं फुटतात, त्याचं मूळ खाली जातात, त्याचं खोड चांगलं होतं, त्याचं झाड वाढत जातं, फळं मिळतात. जसं जसं अनेक वर्ष ते जुनं होईल तसं ते पिकलेले पानं पडून जातात. शेवटी त्याचं सेमच आपलं माणसाचं, त्याच्या फांद्या मोडायला लागतात. त्या झाडाला पण आयुष्य आहे, तसं आपल्या माणसाला पण आयुष्य आहे. पण पहिली झाडं बघा, जी बी लावून पेरलेले असा म्हणजे उगवलेली असायची, त्यांचं आयुष्य लय मोठं, जास्त दिवस दीर्घकाळ असायचं. <coughs> सॉरी, तर त्यामध्ये सेम झाडागत कलमाची झाडं आली, त्यांचं फळं लवकर मिळायला लागली, पण त्यांचं लाईफ कमी झालं. तसं माणसांचं तंत्रज्ञान भरपूर आलं, पैसे आर्थिक बिर्थिक बाकी सगळं आलं, पण आयुष्य कमी होत आलं. मी काय म्हणतो बघा, सेम तसंच झालेलं आहे. ह्याला कोणीही मोडू शकत नाही. सगळ्यांना पुढं जायचं हाव आहे, मला पण आहे समजा, असं काही नाही. प्रत्येकाला तुम्ही दुसरं तुमचंच म्हटलं म्हणजे म्हणणार मग तुम्ही कुठं बसलाय, कुटुंब चालवायचं आहे सगळं. ह्या ह्या म्हणजे काय म्हणतो, धावत्या युगात प्रत्येकाला जगायचं आहे, त्यांच्याबरोबर राहून पुढं जायला पाहिजे, सगळ्याच गोष्टी आहेत. पण शरीराकडे पण जरा जरा लक्ष देऊया. मग ह्याच्यामध्ये काय झालंय, अनेक कंपन्या आल्या, पावडरी घेऊन आल्या, शेक घेऊन आल्या आणि आमच्या मराठी बांधवांच्या बोकांडीवर आल्या. मग काय असं आता काय राहतं, आपल्याला कोणाला नावं नाही ठेवायची, पण आमच्या मराठी बांधवांना कुणीही फसवू नका, कुणीही गंडवू नका. चॅट जी पी टी वापरा. चॅट जी पी टीवरती तुम्ही जे काय खाताय, मी जर म्हटलो भाकरी खावा तरी भाकरी पण टाका, भाकरीचे साईड इफेक्ट. मी म्हटलं भाकरी भात चपाती खावा आणि त्याच्याबरोबर प्रोटीनला चिकन मासं अंडी खावा, तर ह्याचे तोटे पण विचारा चॅट जी पी टीवर. आणि दुसरं कोणतं औषध खाता त्याचे पण तोटे विचारा. मी काय म्हटलो, मी जेवढं जेवढं तुम्हाला सांगतोय ते पण चॅट जी पी टी आता आपल्या मराठी बांधवांना, शेतकरी लोकांना माहीत नसेल, त्यांच्यात कोण जर तरुण मुलं मुली असतील, माझ्या माता बंधू भगिनी असतील, त्यांनी त्या लोकांना पण दाखवा. ह्याच्या काय आपल्या घरच्या खाण्यानं साईड इफेक्ट आहेत ते पण दाखवा. म्हणजे मी पण म्हणतोय असं म्हणत नाही, मी जे काय तोंडात शब्द बोलतोय, शब्द एका दुसरा इकडे तिकडे चुकू शकतो बोलण्याच्या नादात, शब्दावरती लगे अक्षरशः त्या यायचं करत नाही. माझ्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करा. मला कुणाशी वैरत्व नाही किंवा सायन्स मांडायचं नाही मला इथं. सायन्स मांडून किती लोकांपर्यंत पोहोचणार आहे? सायन्स मांडणारे भरपूर यूट्यूबला आहेत, फेसबुकला आहेत, इंस्टाग्रामला आहेत. मी सायन्स मांडून काय करू? माझ्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला ग्रामीण खेड्यातला खेडा, खेड्यातलं खेडं पण असू दे, त्या लोकांपर्यंत सुद्धा हा जरी मार्मिकतेचा, भावनेचा जरी म्हणजे संदेश पोचला, त्यांचं मन माझं मन एक होऊन त्यांना जरी भावना समजल्या, बास झालं, लय झालं. हेच आपणाला पाहिजे. त्याच्यामुळं असं काय नाही, हे सर्वांच्यासाठी मी सांगत असतोय. लय सायन्समध्ये घालून किचकट विषय बनवत नाही, साधं सोपं असतं. त्यामुळे वजन कमी करताना लय टेन्शन घेऊ नका, काय नाही. वजनानं तुम्हाला त्रास देत नाही, तुम्ही हालचाली करत नाही ते तुम्हाला त्रास देते.
आपल्याला हालचाली करायची आहे. तुमचं वजन काट्यावर जाऊ नका ना. तुम्हाला वजन बघायची गरज नाही, तुम्हाला दिवसभरात काय हालचाल केल्या हे बघायची गरज आहे. त्यामुळं कन्फ्यूज होऊ नका, काय नाही. आणि मग ह्या ज्या पावश पावडर ते काय तुमचं शेक वगैरे आहेत, नको, साईड इफेक्ट होणाऱ्या गोष्टी नको आहेत. ज्यांना बिझनेस करा त्यांनी करा, मी कुणाला काय बोलत नाही किंवा कोणाचं नाव पण घेत नाही. फक्त आमच्या लोकांना, <clears throat> कारण हे लोक मराठी बांधव लोक असू नये, कोणी इतर कोणते असू देत. आता मी मराठीत बोलतो त्यामुळे मी मराठी बांधवांचं म्हणतोय, कोणी असू देत, कोणत्याही म्हणजे राज्यातले असू देत, असं काही नाही की लाईफ टाईम घेणं शक्य नाही. बरं, बरोबर आहे तुमचं, तुम्ही रिझल्ट देताय, सगळं होतंय सगळं होतंय, पण काय परत त्या कुटुंबानं काय करायचं? दहा मिनटं झाली, दहा मिनटं झाली, स्टॉप. इतकं बोलू वाटतं असतं, बोलू वाटतं असतो, विषय इतकं भारी आलेला असतोय, मी रंगात यायला टायमिंग संपायला, बोलण्याच्या रंगात यायला. त्यामुळं ठीक आहे, जास्त व्हिडिओ मोठं करत होतो तर मग लय घेऊन जाते. तरी पण एक दोन मिनटं बोनस, दोन मिनटं काय जरा मला पण दम निघत नाही, कारण आपल्या मराठी बांधवांपर्यंत जेवढं होईल तेवढं माहिती पोचवायची आहे. तीन मिनटं लावतो, काय होतं पंधरा मिनिटाच करायचं होतं आपण, तीन मिनटं लावतो. चला काय नाही, बोनस दिला आपण सगळ्यांनाच. दिवाळी संपल्यावर बोनस वाटणार आपली सगळी एकत्र फॅमिली, तुमची आणि माझी एकच फॅमिली आहे, त्यामुळं बिनधास्त तीन मिनटात टायमिंग लावले. काय करायचं आहे आपल्याला, कन्फ्यूज व्हायचं नाही. आणि लोकांनी जे काय खर्च करायचं आहे, आपला खर्च करायचा आहे ते body वरती खर्च करा, पण पैशाच्या स्वरूपात नाही. तुम्ही जो वेळ मोबाईलला देताय तोच वेळ शरीराला द्या. मी काय म्हणलं, पैशाच्या स्वरूपात देऊ नका, तोच वेळ फक्त मोबाईलमध्ये बघताय तोच वेळ तुम्ही व्यायामाला द्या, शरीराला द्या. एक आठ दहा दिवस दुखणार आहे, दुखणार आहे आहे आहे, पण पाणी प्या, प्रोटीन इंटेक चांगलं वाढवा. प्रोटीनमध्ये मी वेगवेगळे व्हिडिओ टाकत असतोय. शाकाहारी खात असाल तर सर्व प्रकारची कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी ह्याच्यामधून प्रोटीन मिळतं. त्याच्यामध्ये नऊ ॲमिनो ॲसिड कमी असतात, त्याच्यावरती लहान लहान व्हिडिओ बनवलेले असतात. एकदम एका व्हिडिओमध्ये आपल्याला सगळी माहिती समजणार नाही आणि मी पण देऊ शकणार नाही, त्याचा पण अभ्यास जरा जास्त वेळ असतो, जास्त दिवसाचा असतो. साध्या साध्या गोष्टी आपण समजून घेऊ. मांसाहारी खात असेल तर मात्र भरपूर रिच प्रोटीन, चिकन, मासे, अंडी, ते पण फ्राय केलेलं. आपण उलटं करतो, चिकन मासं मस्तपैकी करून त्याचं पीस कमी खातो आणि रस्सा जास्त पितो, रस्सा जास्त खातो, ह्याच्यामुळे आपलं वजन वाढतं आणि फॅट वाढते. तर त्या नुसत्या फ्रायमध्ये प्रोटीन चांगलं असतं, पण त्याच्यात फायबर कमी असतं, त्याच्यामुळे सॅलड सोबत घ्यायचं असतं, हे सांगत असतोय. बिनधास्त राहावा, व्यायाम करा, एक नंबर होईल. म्हणजे कोणतीही वस्तू वापरत असेल तर तिचं आयुष्य वाढतंच. तसं आपलं शरीर वापरात ठेवूया, शरीर वापरात ठेवूया. तुम्हाला गरज नाही की किती किलो वजन आहे बघत बसायची. तुम्ही किती ॲक्टिव्ह आहात, तुम्हाला चालताना दम भरतो का नाही भरत, तुम्ही जरा पाहायला लागला दम भरला का नाही भरला, तुम्ही जिना चढला दम भरला नाही भरला, ही स्थिती आली पाहिजे. तुम्ही दोन दोन पायऱ्या चढला, हा लिफ्ट आहे का असं शोधत बसला तर काम बिघडलं, ह्याचा अर्थ नाही. मग ह्याच्यावरती या, उगं त्या वजनाला दोष बसताय. खात्या पित्या घरचं आपण समजायचं, गच्च राहायचं पण हालचाली करायच्या. मग काय खायचं काय नाही खायचं मी सांगत असतो प्रत्येक वेळेला. पाणी व्यवस्थित प्यायचं आहे, परत तुमचा झोप चांगली घ्यायची आहे. ह्या चार पाच गोष्टी आहेत. पण उपाशी राहायचं नाही, उपाशी बसायचं नाही. जे लोकांनी पहिल्यांदा हा व्हिडिओ बघितला असेल त्यांचा मनापासून आभार आहे, परंतु ह्याच्या अगोदरचे व्हिडिओ खूप दिलेले आहेत, त्याच्यामधले आहे माहिती आहे का. आणि माझ्यासोबत फुकटचा वेळ घालवत बसू नका. आवडत असेल तर नाही, करणार असाल तर बघा. आवडतंय मी काही तर तुमचं कॉमेडी व्हिडिओ घेऊन आलेलो नाही, तुम्ही बसा आणि माझा ऐकत बसा. करणार असाल तर बघा, नाहीतर दुसरं बघ भरपूर आहे तुम्हाला, ते बघत बसा. तुमचा वेळ फुकट घालवायचा नाही, किमान माझ्यासोबत तर फुकट घालवू नका. हालचाली करा, हालचाली करा, तर मग तुम्ही जे काय तुमच्या इथे दुवा असेल किंवा बददुवा असेल ते तर मिळू दे, पण काहीतरी करा. तुमचं कुटुंब तुमच्या जीवावर आहे. ठीक आहे, हे तीन मिनटं पण झालेले आहेत, बोनस संपलेला आहे. लय पण बोनस वाटणं बरोबर नाही, मापात उद्याच्याला काय तर राहिलं पाहिजे. तर व्यायामाला कारणं कारणं सांगायचं, व्यायामाला सुरुवात करा आणि एकदम पॉझिटिव्ह राहा, एनर्जेटिक राहा, फिट राहा, healthy राहा आणि फॉलो करा. धन्यवाद.